नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर आपलं परत एकदा मनापासून स्वागत करते. आपण आज हिंदी लेक्चर नंब हिंदी भाषा अभ्यास संपूर्ण आणि संयुक्त यावरील लेक्चर नंबर थ्री घेणार आहोत. त्यामध्ये आपण जे कॉमन दोन्हीमध्ये हिंदी संपूर्ण आणि संयुक्त यांना विचारणे विचारले जाणारे जे राहिलेले तीन प्रश्न आहेत ते पूर्ण करणार आहोत. ह्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण पहिल्या लेक्चरमध्ये कालभेद हा टॉपिक दोन अंकाचा कंप्लीट केलेला आणि दुसऱ्या लेक्चरमध्ये वाक्य के भेद हे दोन अंकांचा आपण चॅप्टर आहे तो कंप्लीट केलेला. लेक्चर नंबर वन आणि लेक्चर नंबर टूमध्ये ह्याचं व्यवस्थित तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आता लेक्चर नंबर थ्रीमध्ये आपण अव्यय प्रयोग एक गुणांसाठी असतो, संधी एक अंक आणि मुहावरे एक अंक हा जो संपूर्ण आणि संयुक्त स संस्कृत यांना कॉमनली विचारला जातो ते प्रश्न बघणार आहोत तीन गुणांचे. आणि संयुक्त हिंदीसाठी जो एक अंकाचा प्रश्न असतो तो पण आपण ह्याच लेक्चरमध्ये कंप्लीट करणार आहोत, ते म्हणजे मानक वर्तनिकेनुसार शब्द लिखिये. त्यातला पहिला जो एक गुणासाठी प्रश्न विचारला जातो अव्यय के भेद पहचानिये, त्यावर आपण बघूया. हा संपूर्ण हिंदी आणि संयुक्त हिंदी या दोघांनाही एक मार्कासाठीच असतो आणि तो विचारतानाही अशाच प्रकारे विचारतात की अव्यय शब्दों में से किसी एक का अपने वाक्य में प्रयोग कीजिए, उसके लिए एक अंक. म्हणजे दोन तुम्हाला देतात शब्द आणि त्यापैकी कुठल्याही एका शब्दाचा तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा असतो. एवढं इझी आहे ते. इथे तुम्हाला ह्याचे भेद नाही विचारत किंवा काहीही विचारत नाहीत. फक्त समजा तुम्हाला वहा शब्द दिला तर तुम्ही त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. जसं की इथे बघा, लक्ष्मी तू वहा इत्मीनान से रहना. आता वहाला अंडरलाईन करा म्हणजे तुमचं जरा आन्सर आहे ते प्रभावी दिसेल. आजकल, आजकल हा शब्द देतील तुम्हाला एक्झामला, धीरे धीरे देतील, बहुत देतील, म्हणजे हा कुठल्याही शब्दांपैकी एखादा शब्द तुम्हाला देणार आणि त्याचा तुम्हाला एक वाक्यात उपयोग करायचा आहे. आजकाल लोग ठीक से बताते भी बता दी बताते भी तो नहीं, मैंने धीरे धीरे आंखें खोली, करामत कल बहुत सोया. असा फक्त तुम्हाला हे शब्द देणार आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. दुसरा भाषा अभ्यासाचा जो घटक आहे एक मार्कासाठी विचारला जाणारा संपूर्ण आणि संयुक्त हिंदीला, तो म्हणजे संधी. संधीमध्ये काय असतं, संधी पहचानना, संधी विच्छेद करना, संधी बनाना. ह्या तीनपैकी कोणतेही दोन घटक तुम्हाला अर्ध्या अर्ध्या मार्कासाठी विचारले जातात आणि अशा प्रकारे हा एक मार्कचा प्रश्न असतो. त्यावरती कश संधी किती आहेत, संधीचे प्रकार किती आहेत आणि संधी कशी ओळखायची ते आपण आता थोडक्यात बघूया. संधी एकूण तीन प्रकारची असते. स्वरसं संधीचे एकूण तीन प्रकार आहेत ते पुढीलप्रमाणे स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. त्यापैकी स्वरसंधी कशी ओळखायची ते आपण थोडक्यात बघूया. म्हणजेच तुम्हाला जर संधी फोड दिलेली असेल तर तो प्रकार तुम्ही झटकन ओळखू शकता की कुठलीही संधी आहे ती. आता ज्यावेळी तुम्हाला माहिती आहेत की मराठी किंवा हिंदीमध्ये अ, आ, ई ते आहा असे किती असे स्वर आहेत, अ ते आहापर्यंत. म्हणजेच संधी विच्छेदमध्ये जर दोन्ही बाजूला तुम्ही स्व तुम्हाला स्वर दिसत असेल तर ती स्वरसंधी असते. उदाहरणार्थ आता इथे काही उदाहरणं दिली आहेत बघा.
आता इथे म्हटले बघा, अ प्लस अ अशा प्रकारे जर संधी आली असेल तर ती अ, अ आणि अ हे स्वर झाले ना, हे स्वर जर एकत्र असतील दोन्ही बाजूला तर ती स्वरसंधी असते. जर अ ई म्हणजे कुठलेही दोन स्वर जर एकत्र आले दोन्ही साईडला तर ती कुठली संधी असणार, तुमची स्वरसंधी असणार. आता उदाहरणासाठी आपण स्वरसंधीचं उदाहरण बघूया. इथे कशा प्रकारे आहे ते बघा. हे बघा, शब्द अधिक अर्थ, द पूर्ण आहे ना इथे, म्हणजे ह्याच्यामध्ये अ आहे. जर द अर्धा असता तर ते व्यंजन झालं असतं. म्हणजे अ आणि अ हे एकत्र आलेत, मग शब्दार्थ हा स्वरसंधीचा शब्द झाला. ज्यावेळी व्यंजन पूर्ण असतं ह्या बाजूला आणि ह्या बाजूला स्वर असतो त्यावेळी ती स्वरसंधीच असते. व्यंजन पूर्ण म्हणजे त्यामध्ये स्वर इन्क्लूड आहे, एवढं लक्षात ठेवा. जर हे द अर्धा असता, म अर्धा असता, म्हणजे इथे थोडक्यात अशी एक रेषा असते पाय मोडल्यासारखी, म्हणजेच ते व्यंजन. पण हा जर शब्द पूर्ण असेल तर इथे पण स्वर आहे आणि इथे पण स्वर आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी स्वर असेल म्हणजे ती कुठली संधी झाली, स्वरसंधी. पुढे बघा, हिम अधिक आलय, हिम प म पण पूर्ण आहे आणि ह्या बाजूला स्वर आहे म्हणजे ही स्वरसंधी हिमालय. रवी अधिक इंद्र, वी पूर्ण आहे आणि ई आहे स्वर म्हणजे रवींद्र. कपी अधिक ईश, इथे ई आहे आणि इथे प पूर्ण आहे म्हणजे हा कपीश स्वरसंधीचा शब्द झाला. अशा प्रकारे स्वरसंधी ओळखायला सोपी आहे. आता आपण बघूया व्यंजन संधीचे काही उदाहरणे. व्यंजन संधीमध्ये काय असतं, व्यंजन और स्वर अथवा व्यंजन और व्यंजन के योग से होने वाले परिवर्तन परिवर्तन को व्यंजन संधि कहते हैं. म्हणजेच दोन्ही बाजूला एक तर व्यंजन पाहिजे किंवा व्यंज एका बाजूला व्यंजन आणि दुसऱ्या बाजूला स्वर पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा कॉम्बिनेशन असतं त्यावेळी ती कुठली संधी असते, व्यंजन संधी. आता दिक अधिक गज, ह्या बाजूला व्यंजन आहे, क ते नि आपली व्यंजन्स असतात ना, ह्या बाजूला व्यंजन आहे आणि ह्या बाजूला पण व्यंजन आहे. जेव्हा अशा प्रकारे हा खाली पाय असतो त्यावेळी त्याला काय म्हणतात, व्यंजन असं म्हणतात. आणि क त च पूर्ण असतात त्यावेळी तो स्वर असतो. म्हणजे क आणि ग हे काय झाले, दोन्ही व्यंजन झाली, त्यामुळे हे दिग्गज ही व्यंजन संधी झाली. चित अधिक आनंद, जरी ह्या बाजूला स्वर असला तरी ह्या बाजूला व्यंजन आहे ना, म्हणजे ही व्यं व्यंजन संधी झाली. अच अधिक आदी, इथे पण स्वर आहे पण इथे स्वर नाही आहे ना, त्याच्यामुळे ही पण व्यंजन संधी झाली. सत अधिक जन सज्जन, सम अधिक चार संचार, दोन्ही बाजूला व्यंजन आहे, इथे त पण व्यंजन आहे आणि इथे ज पण व्यंजन आहे. हाप त आहे म्हणजे व्यंजन झालं, हाप म आहे म्हणजे ते सुद्धा व्यंजन झालं. सत अधिक जन, सम अधिक चार, वाक अधिक जाल वाकजाल, तत् अधिक लीन तल्लीन आणि निर अधिक रोग निरोग. एवढं सोपं आहे संधी ओळखणं. स्वर म्हणजे काय क्ल्यू दिला मी तुम्हाला, दोन्ही बाजूला स्वर असतात त्याला स्वरसंधी म्हणतात. आणि जेव्हा दोन्ही व्यंजन संधी कशी ओळखायची, ज्यावेळी दोन व्यंजन प्लस व्यंजन म्हणजे दोन्ही बाजूला व्यंजन असणार तेव्हा ती व्यंजन संधी असते, किंवा स्वर प्लस व्यंजन असं जरी कॉम्बिनेशन असलं तरी ती व्यंजन संधी असते. विसर्गसंधी ओळखायला अतिशय सोपी आहे. विसर्गसंधीच्या शेवटी हे विसर्गाचं जे चिन्ह आहे ते असतंच असतं एका साईडला, त्यामुळे विसर्ग के बाद स्वर या व्यंजन आने पर जो परिवर्तन होता है उसे विसर्ग संधि कहते हैं. हे बघ, नी इथे विसर्ग दिसतंय, नी अधिक चय निश्चय, हा जो स आहे श आहे अर्धा तो हा विसर्ग विसर्ग आहे इथं. म्हणजे निश्चयचा वि विसर्ग जेव्हा आपण संधीफोड करतो त्यावेळी नि हा शच्या जागी इथे विसर्ग वापरायचा. नि अधिक चय, पुढे दु अधिक गती, हा जो र आहे वरचा तो इथे विसर्ग म्हणून वापरलेला आहे. दु अधिक गती, मन अधिक हर, नि अधिक रस निरस, दु अधिक तर दुस्तर, अशा प्रकारे तिन्ही प्रकारच्या संधी ओळखणे अतिशय सोपं आहे. स्वरसंधी परत एकदा आठवण करून देते. दोन्ही बाजूला स्वर, व्यंजन संधी व्य व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर, आणि विसर्गसंधी एका साईडला विसर्ग आणि दुसऱ्या बाजूला व्यंजन किंवा स्वर. या टॉपिकचा अधिक अभ्यास करण्यासाठी तुमचे जे पाठ्यपुस्तक आहे किंवा तुम्ही ज्या नोट्स वापरत असाल त्यामध्ये भाषा अध्ययन म्हणून प्रत्येक लेसनच्या खाली एक टॉपिक असतो, त्यामध्ये संधी असतात तुम्हाला दिलेल्या, त्या व्यवस्थित अभ्यासा, त्यापैकीच कुठल्या तरी तुम्हाला एक्झामला विचारतात. तर पुढचा टॉपिक आहे मुहावरे. मुहावरे हा संयुक्त आणि स संपूर्ण हिंदी ह्या दोघांसाठी एक अंकाचाच प्रश्न असतो. अद अधोरेखांकित वाक्यांश के लिए उचित मुहावरे का चयन करके वाक्य फिर से लिखना होगा अथवा दिए गए दो मुहावरे में से किसी एक मुहावरे का अर्थ लिखकर अपने वाक्य में प्रयोग करना होगा. हे दोन पर्याय असतात, एक तर तुम्ही वर वरती जो दिलाय तो लिहायचा किंवा मुहावरेचा अर्थ सांगून ते वाक्यात उपयोग करायचा. त्यापैकी पहिला जास्त सोपा जातो विद्यार्थ्यांना. तर आता मुहावरे कुठले कुठले आहेत ते आता आपण बघूया महत्त्वाचे. ते मी काही मुहावऱ्यांची उदाहरणं घेतली आहेत ती पाहूया. हे आम्ही दहावीच्या पुस्तकातली उदाहरणं घेतली आहेत. पहिलं बघा, निछावर करणा. निछावर करणा मीन्स अर्पण करणा, समर्पित करणा. वाक्यात उपयोग केला आहे, सैनिक अपनी मातृभूमि की खातिर अपना सर्वस्व निछावर करने से भी कतराते नहीं है. हे एक झालं वाक्य. काप उठना, भयभीत होना. अपने पाव पर बिच्छू को देखकर गुल्लू काप उठा. काप उठाला अंडरलाईन करा. पुढे टांग अड़ाना, बाधा डालना. ईर्ष्यालु प्रवृत्ति के लोग हमेशा दूसरों के काम में टांग अड़ाते रहते हैं. जेब ढीली होना, सब जेब खाली होना किंवा बहुत अधिक खर्चा होना. महंगाई इतनी बढ़ गई है कि छोटे से छोटे से आयोजन में भी लोगों की जेब खाली हो ढीली हो जाती है. दो चार होना, जूझना. प्रत्येक मनुष्य को जीवन के अनेकों पड़ाव पर अलग अलग समस्याओं के समस्या समस्याओं से दो चार होना पड़ता है. पुढे निजात पाना, मुक्ति पाना. मौका परस्त लोगों से जल्द से जल्द निजात पा लेना चाहिए. मन तरंगित होना, मन उमंग से भरना. मन तरंगायित होना, म, म, मन उमंग से भरना. आसमान में लहराते तिरंगे को देखकर सेवानिवृत्त फौजी रं रंज रणतेज सिंह का मन तरंगायित हो उठा. आतापर्यंतचे वाक्प्रचार होते ते लेसन नंबर आठपर्यंत संपूर्ण हिंदीतले मी कंप्लीट केलेत. आता फक्त मी तुम्हाला वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ सांगते, वाक्यात उपयोग कसा करायचा हे आता तुम्हाला समजलं असेल. हा आता जो नववा लेसन आहे रीड की हड्डी, त्यातला आपण जे वाक्प्रचार आहेत ते बघूया. इज्जत उतारना, अपमान अपमानित करना, चू न करना, एकदम शांत रहना, पसीना बहाना, बहुत मेहनत करना, मुँह खोलना. हा जो पूरक पठनचा लेसन आहे त्यामध्ये पुढीलप्रमाणे वाक्प्रचार दिलेले आहेत, मुहावरे दिलेले आहेत. अवाक होना, चकित हो जाना, कलेजा धड़क उठना, भय या शंका से सांस तेज होना, कान न देना, ध्यान न देना, खुशामद करना, चापलूसी करना, जी छोटा करना, निराश होना, ठेस लगना, दुखी होना, बुरा अनुभव होना आना, तिल तिलमिला उठना, क्रोध में आना, दम मारना, आराम करना, फुट फुट कर रोना, जोर जोर से रोना, बेपानी करना, इज्जत करना, भौहें तन जाना, क्रोधित होना, मुँह लटकना, निराश होना, मुँह लाल लट, ल, मुँह लटकाना, निराश होना, सिर चढ़ना, किसी को बहुत अधिक महत्व सिर चढ़ाना, किसी को बहुत अधिक महत्व देना, हात खोलकर बांटना, दरिया दिली दिखाना. ह्यातले जे शब्दार्थ ऑलरेडी तुम्हाला येत आहेत त्याकडे तुम्ही फक्त लक्ष जास्त लक्ष देऊ नका. जे येत नाही आहेत ते तुमच्याकडे नोंद करून ठेवा, जेणेकरून कुठलाही जरी तुम्हाला शब्दार्थ विचारला तर तुम्ही ते एक्झामला व्यवस्थित लिहू शकता. लघुकथा या पाठामध्ये आलेले मुहावरे खालीलप्रमाणे आहेत. दाद देना, प्रशंसा करना, बोलबाला होना, प्रभाव होना, सीना तानकर खड़े रहना, निर्भय होकर खड़े रहना, गुजर बसर करना, आजीविका चलाना, गला फाड़ना, शोर करना, चिल्लाना, कलेजे में हुक उठना, मन में वेदना उत्पन्न होना, सीना तानकर खड़े रहना, निर्भय होकर खड़े रहना, टांग अड़ाना, बाधा डालना, देखते रह जाना, आश्चर्यचकित होना, फुट फुट कर रोना, जोर से रोना, बात में पानी पड़ना, मामला ठंडा पड़ जाना, मारना, बड़ी बड़ी बातें करना, सेखी बखराना, स्वयं अपनी प्रशंसा करना.
उबल पड़ना, गुस्सा जाना, कलेजे में हुक उठना, मन में वेदना उत्पन्न होना, गला फाड़ना, शोर मचाना, टूट पड़ना, धावा बोलना, तिलमिला जाना, क्रोधित होना, पानी उतरना, इज्जत उतरना, मनसूबे बांधना, कल्पना करना आणि स्वर्ग सिधारना, मृत्यू होना, बाहर होना, लाभ ही लाभ होना. तर हिंदीमधले सापडलेले काही मुहावरे बघूया. आगा, सफर का साथी और सिरदर्द मधले असलेले असे मुहावरे बघूया. नाकभौर सिकोड़ना, अप्रसन्नता, घृणा प्रकट करना, चौपट हो जाना, नष्ट होना, बर्बाद होना, मन मारना, इच्छा को दबाना, चक्कर काटना, गोलाकार घूमना, फेरे लगाना, बिना सिर पैर की बातें करना, निराधार बात करना, व्यर्थ की बात करना, पाला पड़ना, काम पड़ना, राह देखना, इंतजार करना, चुप्पी साधना, चुप रहना, जेब गरम करना, कमाई करना, सा देना, बहकना आणि बनना, ठनना, आंख मूंद कर चलना, बिना सोचे विचारे बिना सोचे विचारे चलना, जैसी करनी वैसी भरनी, कर्म के अनुसार ही फल मिले मिलना, मौत के मुँह से चले जाना, मृत्यु का शिकार हो जाना, भुलावा हो जाना, भ्रम हो जाना, उठना, पुरानी यादें ताज़ा हो जाना, भरा भुला भरा बुरा अनुभव होना, संतुष्ट हो जाना, कान के पर्दे फाड़ना, बहुत शोर करना, ला धावा बोलना, चढ़ाई करना, चमका देना, धोखे से धोख चकमा देना, धोखे में डालना, कांटों के बीच आना, बुरी तरह फंस फंस जाना, अपन अपनी हाके जाना, अपनी ही बात कहे करते रहना, खून का घुट पीना, मन मसोस कर रह जाना, भाग्य जगाना, स्थिति में सुधार होना. आपण काय बघितले तर संयुक्त मर हिंदी आणि संपूर्ण हिंदीमध्ये जे तुमच्या पुस्तकामध्ये विचारलेले वेगवेगळे मुहावरे आहेत ते आता आपण पूर्ण केलेत. त्याप्रमाणे त्याच्यावरती जे विचारलेले प्रश्न असतात ते शेवटी बघूया. आता जो संयुक्त हिंदीसाठी फक्त एक अंकासाठी विचारला जाणारा प्रश्न आहे, मानक वर्तनिके अनुसार शब्दलेखन, तो आता आपण बघूया. हा प्रश्न अशा प्रकारे विचारला जातो, वर्तनिके नियमों के अनुसार शुद्ध शब्द छाटकर लिखिए. हा प्रश्न आपण मराठी भाषा अभ्यासमध्ये बघितलेला आहे. म्हणजे तुम्हाला चार शब्द दिलेले असतात, त्यापैकी एक शुद्ध शब्द असतो, तो फक्त तुम्हाला उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचा असतो. आता मातृभूमी हा चुकीचा शब्द झाला, मातृभूमी त्याच्यानंतर दिला आहे त्यांनी भूमीमधला मी चुकीचा आहे, ऱ्हस्व असतो. नंतर मातृभूमी भू भूदीर्घ असतो आणि मातृभूमी म्हणजे हा शब्द आहे तो बरोबर आहे. म्हणजे चार जे वेगवेगळे शब्द आहेत त्यातला एकच शब्द चार प्रकारे ऱ्हस्व, दीर्घ, वेलांटी वगैरे तुम्हाला बदलून दिला जातो. त्यातला जो बरोबर शब्द आहे तो तुम्हाला ओळखून परीक्षेला लिहायचा असतो, त्याला एक गुण असतो. रचयिता, रचयिता, रचयिता आणि रचयिता. आता ह्यामधला बरोबर शब्द कुठला आहे तर हा रचयिता, म्हणजेच र नंतर च आणि नंतर रस्वई आणि ता. नंतर विद्यालय, विधालय, विद्यालया आणि विद्यालय. मग ह्यातला बरोबर शब्द कुठला आहे तर विद्यालय. अशा प्रकारे तुम्हाला चार एकाच अर्थाचा एकच शब्द चार प्रकारे दिला जातो, त्यातला अचूक शब्द ओळखून लिहायचा असतो आणि त्याला एक मार्क असतो. आता हे प्रश्न कशा प्रकारे एक्झामला विचारले जातात ते आपण बघूया. पहिला प्रश्न बघा, आपण अभ्यासलेला अव्यय. निम्नलिखित अव्यय में से किसी एक अव्यय का अर्थपूर्ण वाक्य में उपयोग कीजिए. क्योंकि आणि पास. मग क्योंकि असं लिहू शकतो की रमेश की रमेश स्कूल नहीं गया क्योंकि उसकी तबीयत आज ठीक नहीं थी. ह्या दोघांपैकी एकच करायचं आहे. दुसरा आहे पास. हमारे घर के पास ही एक बहुत सुंदर बगीचा है. अशा प्रकारे एक वाक्य लिहिल्यावर तुम्हाला ह्याचा एक गुण मिळणार. पुढे बघा, संधीचा प्रश्न कसा आहे. संधीला पर्याय, संधीला सुद्धा तुम्हाला पर्याय असतो. त्यामध्ये एक तर तुम्हाला संधी विच्छेद दिलेला असतो, तो शब्द लिहायला अर्धा मार्क आणि संधीचा भेद ओळखायला अर्धा मार्क असतो. त्याच्यानंतर इथे तुम्हाला संधी शब्द दिलाय, त्याचा तुम्हाला काय करायचं आहे, भेद करायचा आहे आणि संधी कुठली आहे ती लिहायची आहे. बघा आता परा अधिक अर्थ, इथे पण पूर्ण स्वर आहे आणि इथे पण पूर्ण स्वर आहे, म्हणजे ही स्वरसंधी आहे. आणि त्याचा कशा प्रकारे आपण स्वर लिहू शब्द लिहू शकतो, परमार्थ. त्याच्यानंतर सदाचार, ह्याचा संधी विच्छेद कसा असतो तर सत अधिक चार, त चा अर्धा त असतो आणि ह्या बाजूला जरी व्यंजन आ, स्वर असला सत अधिक आचार तरी पण त अर्ध्या त अर्धा असल्यामुळे ही व्यंजन संधी होते. बघा, निम्नलिखित मुहावरों में से किसी एक मुहावरे का अर्थ लिखकर उचित वाक्य में प्रयोग कीजिए. काय आहे पहिला शब्द, दाद देना. दाद देना म्हणजे प्रशंसा करणं. मुह लाल होणं, मुह लाल होणं म्हणजे क्रोधित होणं आणि मग तुम्हाला त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. म्हणजे अर्धा मार्क तुम्हाला अर्थाला असणार आणि अर्धा मार्क तुम्हाला वाक्यात उपयोग. पण त्यापेक्षा हा जरा सोपा प्रश्न असतो, त्याला पर्याय असलेला. अधोरेखित वाक्यांश में से कोष्टक में दिए गए उचित मुहावरे का चयन करके वाक्य फिर से लिखिए. काय बघा, काय दिलंय आपल्याला, काप उठणं आणि दुम हलाना. आता इथे अधोरेखित अधोरेखित काय केलंय, भयभीत हो जाना. मग त्या ठिकाणी काप उठणं आणि दुम हिलाना ह्यामधला कुठला शब्द बरोबर आहे तो लिहायचा आहे आपल्याला. सार्वजनिक अस्पताल अस्पताल का ख्याल आते ही मैं काय होणार, दुम हिलाना बरोबर आहे की काप उठाना काप उठणा बरोबर आहे, तर काप उठणा बरोबर आहे. म्हणजे भयभीत हा शब्द काढून तिथे तुम्ही काय घालायचे, काप उठणं आणि वाक्य पर्ण परत लिहायचे. सार्वजनिक अस्पताल का ख्याल आते ही मैं भयभीत हो गया. हे सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियम दोघांनाही सारखेच प्रश्न विचारलेले असतात. युक्त हिंदीला जो एक मार्कसाठी प्रश्न विचारतात तो आता आपण बघूया.
मानक वर्तनिकेनुसार सही शब्द काटकर लिखिए. सुरक्षित हा वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला इथून लि-, इथे लिहून दाखवला आहे. त्यातला योग्य जो शब्द आहे तो तुम्हाला ओळखायचा इथे. तर कुठला योग्य आहे तर हा सुरक्षित शब्द ओळखा बरोबर आहे. आधी जे तुम्हाला नजरेला चुकीचेच वाटतायत ते आधीच काट मारून ठेवायचे. हा पूर्ण चुकीचा दिसतोय दिसायला, हाही पूर्ण चुकीचा दिसतोय, तसा हाही दिसतोय, त्यामुळे जो बरोबर शब्द हाच आहे आपल्याला लक्षात येत आहे. पुढे बघा, मंत्रमुग्ध हा शब्द वेगवेगळ्या प्रकारे दिलाय, त्यातला असा आणि असा आपण कधीच बघितला नाहीये, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये विचार करून मग योग्य शब्द कुठला आहे तो लिहायचा. तर म वर अनुस्वार असतो म्हणजे मंत्रमुग्ध हा शब्द बरोबर आहे. अशा प्रकारे फक्त योग्य शब्द तुम्हाला उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचा असतो. तीन लेक्चरमध्ये आपण आतापर्यंत हिंदी भाषा अभ्यासमध्ये संपूर्ण आणि संयुक्त हिंदीला मिळून विचारले जाणारे जे पाच प्रकार आहेत भाषा अभ्यासाचे ग्रामरचे ते कंप्लीट केले आहेत. पहिला अव्यय प्रयोग एक अंक, संधी एक अंक, मुहावरे एक अंक, कालभेद दोन अंक आणि वाक्य के भेद दोन अंक. आणि हा जो एक संयुक्त हिंदीसाठी फक्त विचारला जातो तोही आपण इथे घेऊन टाकलाय. मानक वर्तनिकेनुसार शब्दलेखन कीजिए एक अंक. म्हणजेच इथे हिंदी संयुक्त हिंदीचं सगळं पोर्शन कंप्लीट झालंय. आता जे संपूर्ण हिंदीचा राहिलेला जो भाग आहे तो आपण पुढील दोन लेक्चरमध्ये कंप्लीट करूया. तर कुठले कुठले राहिलेत बघा, शब्दभेद, सहायक क्रिया, प्रेरणार्थक क्रिया, त्यानंतर कारक, विरामचिन्ह आणि वाक्य शुद्ध करणं. हे जे राहिलेले जे भाग आहेत जे स-, संपूर्ण हिंदीसाठी आहेत ते आपण एक किंवा दोन लेक्चरमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर श-, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि रिव्हिजन करत राहा. Thank you.